कसा कसा?
त्या चालीत काही चार कावळे बिल्डिंग वरनं अलगद उडाले, जाऊन समोरच्या घरावर आरामात बसले. गच्चीतून सायंकाळी दोन कावळे सटकले, बाजूच्या बंगल्यावर जागा अडवून बसले.
काव काव कावळे, काव काव कावळे.
दिसतात ते सगळेच वेगळे सावळे कावळे, कणा नसलेले आपण सोवळे बावळे मावळे. पळापळ आपण सगळे शांतपणे पाहतो, घरामध्ये आपल्या सुखा समाधानात राहतो.
काव काव कावळे, काव काव कावळे.
संविधानाला सगळेच जण लावतात बट्टा, लोकशाहीची होते आहे नेहमीच थट्टा. प्रत्येकाला बसायला हवा आहे कट्टा, ह्या कावळ्यांवर शेटजी लावतात सट्टा.
काव काव कावळे, काव काव कावळे.
वीस तारखेचा निकाल तेवीस ला लागणार, वीस तारखेचा निकाल तेवीस ला लागणार. तोपर्यंत सगळेजण आपल्याला जपणार, नंतर हे जाहीरनाम्यावर बोळा पुसणार. पुढील पाच वर्ष आपल्याला कोण पुसणार?
काव काव कावळे, काव काव कावळे.
साऱ्या गोष्टी भविष्यात अशाच घडणार, वस्त्रहरण सहन करत आपण जगणार. मतदारांनो शेवटी आपणच तर ठरवणार, त्यातला कोणता कावळा पिंडाला शिवणार.
काव काव कावळे, काव काव कावळे, काव काव कावळे. कसा कसा?
त्या चालीत काही चार कावळे बिल्डिंग वरनं अलगद उडाले, जाऊन समोरच्या घरावर आरामात बसले. गच्चीतून सायंकाळी दोन कावळे सटकले, बाजूच्या बंगल्यावर जागा अडवून बसले.
काव काव कावळे, काव काव कावळे.
दिसतात ते सगळेच वेगळे सावळे कावळे, कणा नसलेले आपण सोवळे बावळे मावळे. पळापळ आपण सगळे शांतपणे पाहतो, घरामध्ये आपल्या सुखा समाधानात राहतो.
काव काव कावळे, काव काव कावळे.
संविधानाला सगळेच जण लावतात बट्टा, लोकशाहीची होते आहे नेहमीच थट्टा. प्रत्येकाला बसायला हवा आहे कट्टा, ह्या कावळ्यांवर शेटजी लावतात सट्टा.
काव काव कावळे, काव काव कावळे.
वीस तारखेचा निकाल तेवीस ला लागणार, वीस तारखेचा निकाल तेवीस ला लागणार. तोपर्यंत सगळेजण आपल्याला जपणार, नंतर हे जाहीरनाम्यावर बोळा पुसणार. पुढील पाच वर्ष आपल्याला कोण पुसणार?
काव काव कावळे, काव काव कावळे.
साऱ्या गोष्टी भविष्यात अशाच घडणार, वस्त्रहरण सहन करत आपण जगणार. मतदारांनो शेवटी आपणच तर ठरवणार, त्यातला कोणता कावळा पिंडाला शिवणार.
काव काव कावळे, काव काव कावळे, काव काव कावळे.